शुभ दीपावली. आकाश दिवे, पणत्या, रांगोळ्या, सजावट हे सगळे आनंदाची बाह्यरूप. हे एकमेकांबद्दल मनातून वाटते त्या भावनांची ती केवळ प्रतीक असतात. खरी दिवाळी असते आपल्या मनामनात एकमेकांबद्दल वाटणारे स्नेह, प्रेम, माया हीच खरी दिवाळी मनमनाची. म्हणून सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांची सुख आणि समाधानामध्ये जावो हीच परमेश्वराकडे प्रार्थना. शुभेच्छुक नामदार छगन भुजबळ साहेब, अन्न नागरी पुरवठा मंत्री, महाराष्ट्र राज्य व माजी खासदार समीर भाऊ भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे साहेब, लोखंडे साहेब, ग्रुप ग्रामपंचायत रेंडाळे, माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच न्यारखेडा, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक नवाज अजमेर मुलतानी.